नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. मित्रांनो, महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक स्त्री व पुरुषांनी ही एक गोष्ट नक्की करा. तुमची सगळी दुःख, संकट, अडचणी दूर होतील. जे काही कळत नकळत पाप तुमच्या हातून झालं असेल तर ती नष्ट होतील. तर कोणती आहे ही गोष्ट ते आपण पाहूयात. त्यासोबत महाशिवरात्रीच्या व्रताचे नियम, सुख समृद्धी, उपाय हे सुद्धा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमची ही महादेवावर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी होईल. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांची जेही काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करत असतो त्या सगळ्याच व्रताचं पुण्य आपल्याला फक्त आणि फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकतात. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्री उपवासाचे नियम ते आज आपण खालील पाहणार आहोत. नंबर एक, महाशिवरात्रीचे उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकतात. नंबर दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलहारवर उपवास करायचा असेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावाने करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. नंबर तीन, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी हा पदार्थाचे सेवन करू नका. नंबर चार, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात. श्री स्वामी समर्थ. नंबर पाच, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नंबर सहा, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, तर काही जण फलहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. नंबर सात, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करा. नंबर आठ, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंबर नऊ, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्यांचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. नंबर दहा, शिवपुराणात महाशिवरात्रीचे दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर अकरा, उपवासाच्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे, त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. नंबर बारा, ज्या स्त्रियांनी मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. नंबर तेरा, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करा, नाहीतर केवळ.
भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्र जाप केला तरी देखील चालेल. नंबर चौदा, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवारी आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकतात. नंबर पंधरा, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचे असतील तर आधीच्या दिवशी आदल्या दिवशी धुवावे. नंबर सोळा, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्र्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. व्या व्या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेले मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. श्री स्वामी समर्थ. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावाने पूजा, मंत्रजाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धे जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्ध तेल विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला जातो. संततिप्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद् श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपासना केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संततिप्राप्तीच्या इच्छा पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करा. त्यानंतर पूजा करून दिव दे दिवा आणि धूप लावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करतो करता येते, ते आपल्या इच्छानुसार करावे. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. केवडा आणि चंपा सारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे, अशी पूर्वीपासून म्हटलेली म्हटलेली मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा टिळक लावू नये, त्याऐवजी चंदनाचा टिळक प्रधान घ्यावे.
उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नये. पूजेत सिंदूर आणि हळद लावणे टाळावे. श्री स्वामी समर्थ. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा अगोदर सल्ला घ्यावा. महाशिवरात्री करा हे उपाय, आर्थिक संकटातून मुक्त होण्याचे मार्ग. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवाकडे प्रार्थना करा. नोकरी व्यवसायात प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिव मंदिरात अकरा दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्त्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देतील. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. या उपायाने घरात राहतील लक्ष्मी. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं तूप दान करणाऱ्याला फार महत्त्व आहे. तूप दान दानामुळे भगवान शंकरास महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हणतात. या उपायामुळे घरात लक्ष्मी राहते आणि पैशाची कधीच कमी भासत नाही. या उपायाने घरात नांदेल सुख समृद्धी. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला रात्री शिव मंदिरात जाऊन विधिपूर्वक पूजा करावी. महादेवासमोर देशी तुपाचा दिवा लावावा. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी करा हा उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी गरिबी आणि गरजू व्यक्तीला पैसे आणि धान्य दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी दान केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि भगवान शंकराच्या कृपेने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातूनच मुक्त होतो असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. या उपायाने दूर होतील गरिबी. महाशिवरात्रीच्या रात्री घरात छोटी पिंड बनवून तिचा विधिपूर्वक अभिषेक करावा. खऱ्या मनाने शंकराची आराधना करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असं केल्यास गरिबी आणि दुःख दूर होते आणि करिअरमध्ये प्रगतीची संधी निर्माण होतात. भगवान शंकराच्या कृपेने नोकरी व्यवसायातील समस्यापासून मुक्ती मिळते. या उपायाने सर्व संकट टळतील. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराला तीळ आणि जवस अर्पण करा. एकवीस बेल पानावर ओम नमः शिवाय लिहून शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. असं केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती नांदेल. तसेच सर्व प्रकारची पाप नष्ट होतील आणि संकट दूर होतील. या उपायाने सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतील. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हातात एक काळी मिरी आणि सात काळे तीळ ठेवा. आता भगवान शंकराची प्रार्थना करा. त्यानंतर शिवपूजेच्या वेळी पिंडीवर सर्व अर्पण करा. असं केल्याने तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात आणि तुमच्या कामात जे काही अडथळे येतात ते देखील दूर होतात. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. यात तुम्हाला काही बदल करायचा असतील तर तुम्ही ते देखील करू शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. इतरांसोबत देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.